जय शिवराय. मोफत विहिरी मिळूच शकत नाहीत रोजगार हमी योजनेच्या, असा एक पायंडा जरूर एक कन्नडमध्ये पडला होता. मी आमदार असताना तीनशे एक्क्याऐंशी विहिरी मोफत वाटल्या होत्या, पण तेव्हापासून जे विहिरींचे पैसे घेणं सुरू झाले ते थांबायला तयार नव्हते. आणि म्हणून विभागीय आयुक्तांकडे मी तक्रार केली होती की ज्याच्याकडे एक विहीर ऑलरेडी आहे त्याला दुसरी विहीर पैसे घेऊन देताय कशाबद्दल. आणि त्यामुळे तांत्रिक दृष्टिकोनातून विरोध केल्यामुळे शेवटी पंचायत समितीला गुडघ्यावर यावं लागलं असं म्हटलं तरी हरकत नाही. मला कोणाचा इगो डिस्टर्ब करायचा नाही, कोणाचा अहंकार, कोणाचा अहम डिस्टर्ब करायचा नाहीये, पण गरीब माणसांना जे मिळायला पाहिजे होतं आणि पंचायत समिती जे देत नव्हती असं मोफत विहिरी मिळण्याच्या संदर्भातली कारवाई आता पंचायत समितीने सुरू केलेली आहे. मी इथे काही वर्क ऑर्डर्स दाखवतो. कृष्णा शहाजी पवार यांना चिंचूर लिंबाजीचे त्यांना विहीर मंजूर आता नुकतीच झाली आहे. पाशू शेख वजीर करंजखेडा नुकतीच विहीर मंजूर झालेली आहे. उज्ज्वला अनिल जाधव करंजखेडा नुकतीच विहीर मंजूर झाली आहे. तीन लाख नव्याण्णव हजार पाचशे एकोणऐंशी असे सगळ्यांच्या रकमा आहेत. दुर्गा गणेश जाधव करंजखेडा, महादू विठोबा देवरे जांभडी जहागीर, युवराज हरी देवरे जांभडी जहागीर, अशा पद्धतीने बारा वर्क ऑर्डर्स आता माझ्याकडे आहेत ज्यांनी एकही रुपया दिलेला नाहीये. त्यामुळे एकच गोष्ट सांगतो की आता इथून पुढे पंचायत समितीला एकही रुपया देऊ नका, मोफत विहिरी होतील, कुठलेही प्रॉब्लेम येणार नाहीत. कारण तांत्रिक दृष्टिकोनातून विभागीय आयुक्तांनी त्यांना व्यवस्थित सूचना दिलेल्या आहेत की ज्यांना एकही विहीर नाहीये आणि मागेल त्या विहिरी मागेल त्याला विहीर या योजनेअंतर्गत ज्याला विहीर क्रमप्राप्त आहे त्याला विहीर तुम्ही दिलीच पाहिजे. आणि त्या पद्धतीने पुन्हा एकदा माझ्या आमदारकीच्या काळासारखं रायभान जाधव विकास आघाडीच्या वतीने कन्नड तालुक्यामध्ये सत्ता नसतानाही मोफत विहिरी देण्याचा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने मागेल त्याला विहीर मोफत मिळेल. हा सूर्य हा जयद्रथ. धन्यवाद.